नमस्कार, मी वर्षा वाघमारे. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्या सोबत. चला तर पाहूया आजच्या घडामोडीवरती एक नजर.
पोलीस निरीक्षक यांच्या त्रासाला कंटाळून पोलीस पाटलांची आत्महत्या. हादगाव तालुक्यातील पेवा येथील बाळासाहेब जाधव, वय 48, यांनी हदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सदाशिव बडीकर यांनी दिलेल्या त्रासामुळे ग्रामपंचायत कार्यालय पेवा येथील दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 11 वाजता नायलॉनच्या दोरीने छताला बांधून आत्महत्या केली. पेवा येथील 15 दिवसापूर्वी गावात किरकोळ वादातून एक खून झाला. त्या खुनाच्या पोलीस दप्तरी नोंद करण्यासाठी 2 ते 3 दिवस वेळ लागला. त्यामुळे ज्या घरातील व्यक्ती मृत्यू झाला त्याच्या मुलाने पोलीस अधिकारी नांदेड यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. लगेच पोलीस अधिकारी नांदेड यांनी हदगाव पोलीस कार्यालयाशी संपर्क साधला व झालेल्या घटनेबद्दल नोंद करून तपास करा असा आदेश केला. तेव्हा नव्याने रुजू झालेले हदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सदाशिव बडीकर यांनी पेवा गावी जाऊन चौकशी केली. त्यात ज्या व्यक्तीचा खून केला ते आरोपी फरार होते. त्या खून प्रकरणासाठी पेवागावचे पोलीस पाटील यांना बडीकर यांनी, तुम्ही जर ही माहिती ताबडतोब हदगाव पोलीस स्टेशनला जर दिली असती तर या खुनाचे आरोपी फरार झाले नसते. त्यासाठी तुम्हाला शासनाचे काम चांगल्या पद्धतीने करा असे आदेशित केले, अशी माहिती मिळाली आहे. तुम्ही आरोपीला फरार होण्यास वेळ दिला, त्यामुळे तुमच्यावर का कारवाई करण्यात येऊ नये अशी तोंडी समज पोलीस निरीक्षक बडीकर यांनी पोलीस पाटील यांना दिली. त्यामुळे पोलीस पाटील पोलीस निरीक्षक हदगाव यांच्या नावाचा उल्लेख करत एक व्हिडिओ क्लिप, फाशी घेण्याच्या अगोदर मला हदगाव पोलीस निरीक्षक हे धमकी देत आहेत, त्यांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे, अशी व्हिडिओ क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केली व लगेच ग्रामपंचायतच्या छताला नायलॉनची दोरी बांधून स्वतः आत्महत्या केली. ही घटना घडताच पेवा येथील नागरिक व नातेवाईक हदगाव पोलीस स्टेशनला येऊन हदगाव पोलीस निरीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार नाही तोपर्यंत त्यांचा मृतदेह आम्ही दहन करणार नाही अशी आड घालून रात्री 11 वाजेपर्यंत हदगाव पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडून बसले होते व पोलीस पाटील यांचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे ठेवण्यात आला होता. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी बोखर हे हदगाव येथे तळ ठोकून.